न्यूजच्या माध्यमातून सर्वकडे धडकताना पाहायला मिळेल आणि त्यांचे संपूर्ण न्यूज रिपोर्टर आज या स्पर्धेची काळजी घेत असताना त्यांचं देखील आम्ही स्वागत करूया स्पर्धेच्या माध्यमातून आणि त्यांचे सहकारी. इथे आपण पाहतोय पहा या दिलेले आहे आणि आज या सामन्यांचं चित्रीकरण करत असताना न्यूज चॅनलसाठी ते आपल्यासोबत जॉईन झाले. खरं तर चॅनलसाठी ते आहेत काम करत असताना. पहा इथे हा फटका चांगला आहे, स्वाईप केलंय बॉलला, आउटफील्ड धीमी आहे परंतु बॉल अडवणं शक्य नाही आहे आणि बॉलला दिशा दिली भावेशनं, बॉल येतोय चौकार. मोडवरती आपण येताना पाहतो सेमी फिनाले फर्स्ट आहे अँड लास्ट आहे, कारण इथून जो संघ जाईल तो थेट अंतिम फिनालेचा तिकीट त्याला मिळणार आहे. हा फटका छान खेळलाय अगदी गॅप मधून.
चंद्रकांतजी म्हात्रे देवीचा पाडा यांचे इथे शुभागमन झाले. विनंती करेन की आपण यावा व्यासपीठावरती आपले या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. दमदार स्पर्धा आणि स्पर्धेचा अंतिम टप्पा आणि अजिंक्यपदासाठी लढत असेल एका साईडला गावदेवी किरवली आणि त्याला फाईट करतो मॅच मध्ये विराज स्पोर्ट खिडूकपाडा. पहिल्या षटकाचा केस समाप्त झाला.
1, 2, 3, come on!
परंतु आज आंबे गावामध्ये ही स्पर्धा तुमच्या माध्यमातून आपण पाहतोय भरवली जाते, तर तुम्ही काय मत मांडाल आणि यामागचा अट्टहास काय होता तुमचा?
खऱ्या अर्थानं मी निमित्त आहे. ही स्पर्धा आंबेगावच्या सर्व येऊन नवीन सगळ्या खेळाडूंनी ही भरवलेली आहे आणि त्यांचा 3 वर्षापूर्वी ज्यांचा खेळ बघितला त्यांना कुठेतरी व्यासपीठ पाहिजे, क्रीडांगण पाहिजे, या दृष्टिकोनातून मी त्यांच्या सपोर्ट करत राहिलो आणि त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला की ग्रामीण भागातली टीम एवढी चांगली खेळते, त्यांना व्यासपीठ पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी ह्या त्यांच्या मागे उभा राहून या गोष्टी मी सातत्याने करत राहिलो.
म्हणजे नियमितपणे आपण पाहतो की
आई गावदेवी जरी मरी आई क्रिकेट संघ आम्ही आयोजित शिवसेना उपजिल्हा प्रमुख रायगड परेशभाई पाटील व ग्रामस्थ मंडळ यांच्या आयोजनात 2024चा हा चषक या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी उपस्थित दर्शवत एक भव्य दिव्य असं क्रिकेट सामन्याचं आयोजन झालं. काय सांगाल, कशा प्रकारचा आनंद?
खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या स्पर्धा होत नाही. आमच्या आंब्याच्या जरी आई गावदेवी जरीमरी आई भूमिका इलेव्हन क्रिकेट संघ आंबे यांनी हा स्पर्धेचं आयोजन केलं. 8 दिवसापूर्वी मला यांची भेट झाली. मला भाई आमचं असं आयोजन करायचं या पद्धतीने आम्हाला स्पष्टपणे सांगितलं. मी सांगितलं मी तुमच्या पाठीशी आहे हे सांगितलं आणि त्यांना मॅचेस तुम्ही ऑन ठेवा, काही हरकत नाही, या टुर्नामेंट भरवा चांगल्या आणि परिसरातील आपल्या पनवेल तालुक्यातील नव्हे तर रायगड ठाण्यामधील संघ खेळवा. या दृष्टिकोनातून त्यांनी सातत्याने 24 तारखेपासून तर आज तक 48 संघ या ठिकाणी खेळवले.
आणि कुठेही अशी स्पर्धा होत नाही का 60,000 बक्षीस असल्यानंतर तिथं बाईक दिली जाते. ही प्रथमतः अशी स्पर्धा बघितली आम्ही की आंबेवाल्यांच्या आमच्या या सर्व यंग तरुण मंडळींनी, या आंबेकरांच्या हितचिंतकांनी सगळ्यांनी ही स्पर्धा आपल्या डोक्यावर धरून खऱ्या अर्थानं या रायगडमध्ये, ठाण्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की 60,000 प्राईजच्या ठिकाणी बाईक सुद्धा या ठिकाणी बक्षीस त्यांनी एक मॅन ऑफ the series म्हणून ठेवली होती.
युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण स्वतः या चषकासाठी योगदान देत आहात आणि एक धाव आरोग्यासाठी जशी असते तसंच एक धाव क्रिकेट प्रेमींसाठी आपण स्वतः मैदानात उतरला, काय सांगाल त्यांना?
मी सातत्याने 30 वर्ष खेळतो, मी क्रिकेट प्रेमी आहे, तुम्हाला माहित आहे कदाचित मी बऱ्याच ठिकाणी मला बघितलंय, मी क्रिकेट खेळतो. त्याच्यामुळं मला क्रिकेटची आवड असल्यामुळं ह्या लोकांना व्यासपीठ कुठेतरी मिळावा या दृष्टिकोनातून माझा इथं अट्टास आहे. त्या अट्टासाला मी पुरेपूर आणि त्यांच्या पाठीशी आहे. हेच नाही, बरेच संघ आहेत आणि तालुक्यामध्ये कुठेही संघ असले त्या ठिकाणी मी उपस्थित राहून त्या ठिकाणी मोलाची सहकार्य करण्याची भूमिका माझ्या वतीने करतो. आपल्याला कदाचित माहीत नसेल, मी परवा दिवशी नागपूरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यादिवशी भरत शेठला बोललो, तर माझ्या आंबेकरांनी टुर्नामेंट ठेवली. परेश, मी आता मंत्रिमंडळाची आता शपथ घेतली, खाते वाटप झालं नाही अजून, तो आता काय सध्या बोलू नको, नाईट टुर्नामेंट ठेव, मी त्या ठिकाणी अजून येईन असं सांगितलं. पण मी तुम्हाला आता सांगतो की याच मैदानावर नाईट टुर्नामेंट भव्य आणि दिव्य या ठिकाणी होतील, डे नाईट स्पर्धा. आणि त्या ठिकाणी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपले रायगडचे पालकमंत्री होणारे भरतशेठ गोगावले या ठिकाणी अजून या ओपनिंगला आणणार आहे आणि ते ओपनिंग करतील याची मला खात्री आहे.
किती संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि कशा प्रकारचं बक्षिसांचं वितरण त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं?
48 संघांनी या ठिकाणी भाग घेतला. खऱ्या अर्थानं 48 संघामधून 5 संघ या ठिकाणी निघाले. प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक, चतुर्थ आणि पाचवा, पाच म्हणजे 5 बक्षीस आम्ही या ठिकाणी वितरण केली. प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे आम्ही हेतू केला आणि कुठलाही आमच्या याच्या कमिटीमध्ये कुठलाही आम्ही कुठला गैरवर्तणूक करून दिले नाही. जे आहे ते सत्य आम्ही मांडलं आणि लोकांपर्यंत घेऊन गेलो. याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आमचे आंबेवाले सगळे पोरं ही याच्याही पेक्षा नाईट स्पर्धा जोरात करतील ही मला खात्री आहे.
या ठिकाणी बाईक स्वीकारताना जो सन्मान त्यांचा झाला, भावूक झाले होते खेळाडू. एक सामनावीर बाईक त्यांना मिळाली, एक टुर्नामेंटचा त्यांचा एक बक्षीस स्वीकारताना एक भावुकता त्यांच्या दिसून आली, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं बाईक ठेवली होती आम्ही. 40+ मध्ये एक संघ निघाला होता, तो पण सुपर 5 मध्ये, त्याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी खेळलो. आमच्या ऋषिकेश गोंदी यांनी प्रपोज केला होता, त्याचा स्कोर होता 82 आणि समोरच्याचा स्कोर होता 86. 4 धावांचा फक्त फरक होता, पण आम्ही कुठलाही दुजाभाव न करता दोघांना कंबाईनमध्ये त्या ठिकाणी दिलं आणि त्यांनी डिस्प्यूट आम्ही ते बाईक त्या दोघांना केलं आणि त्याच्यानंतर ते बाईक ते दोघांचा डिसिजन आहे काय करायचं ते घेतील, कसं काय वाटून करायचं.